Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. श्रीगोंदा शहरामध्ये साकार होणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज स्मारकासाठी येणाऱ्या अडचणी शासनानं लवकरात लवकर दूर करून सदर शासकीय जागेवरती केलेलं खाजगी अतिक्रमण तात्काळ हटवण्यात यावं, त्या जागी छत्रपती संभाजी महाराज यांचे भव्यदिव्य असं स्मारक उभं करावं, या मागणीसाठी संभाजी ब्रिगेडनं श्रीगोंदा तहसील कार्यालयासमोर रक्ताभिषेक आंदोलन केलंय. या आंदोलनाबाबतीत सात जून रोजी प्रशासनाला पत्र देण्यात आलं होतं, परंतु प्रशासनानं अद्यापर्यंत कोणतीही कारवाई न करता समोरील व्यक्तीला नोटीस काढून वेळ दिल्यानं त्या व्यक्तीनं न्यायालयामध्ये जाऊन सदर जागेत स्टे आणला आहे. त्यामुळे संतप्त संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी रक्ताभिषेक आंदोलन केलं आहे. या आंदोलनासाठी काँग्रेसचे नेते घनश्याम शेलार, माजी आमदार राहुलदादा जगताप, शिवसेनेचे उपनेते साजन सातपुते, मीराताई शिंदे, राजेंद्र म्हस्के, मनोहर पोटे, बाळासाहेब दुतारे यांनी उपस्थित राहून पाठिंबा दिलाय. माजी आमदार राहुलदादा जगताप यांनी बोलताना म्हटलंय की आम्ही सर्व पक्ष नेते छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी प्रयत्न करू, परंतु प्रशासनानं सदरील जागेवरील अतिक्रमण लवकरच काढून घ्यावं, अन्यथा तुम्हाला नसेल जमत तर आम्ही काढून घेऊ, असा इशारा त्यांनी दिलाय. काँग्रेसचे नेते घनश्याम शेलार यांनी तहसीलदार यांना धारेवरती धरत प्रशासनाचा निषेध केला. प्रशासनाच्या आशीर्वादानं हे सर्व सुरू आहे, तात्काळ अतिक्रमण काढून या स्मारकामधील अडचणी दूर करून काम सुरू करावं अशी विनंती त्यांनी केली. यावेळी संभाजी ब्रिगेडचे अरविंद कापसे म्हणालेत की गेल्या पाच वर्षांपासून सतत या स्मारकासाठी आम्ही पाठपुरावा करतो आहोत. त्यासाठी जवळपास दीड कोटी निधी मंजूर झालाय. मात्र स्मारकाच्या प्रस्तावित जागेवरील अतिक्रमण काढण्यासाठी महसूल प्रशासन टाळाटाळ करत आहे. अतिक्रमण करणाऱ्यांना जर प्रशासन पाठीशी घालत असेल त्यामुळे आम्हाला रक्त सांडण्याची आता वेळ आली आहे. जरी आम्ही रक्ताभिषेक केला असला तरी आम्ही रक्तदान शिबिर देखील घेतलंय असं कापसे यांनी म्हटलंय. यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष अरविंद कापसे, तालुका अध्यक्ष श्याम जरे, नाना शिंदे, दिलीप लबडे, विनोद मेहत्रे, भालूदादा मखरे, अनिल दहातोंडे, तुषार मोटे, हेमंत पाटील आदींनी रक्ताचा अभिषेक केलाय.
या जागेचा स्टे उठल्यानंतर एक नोटीस देऊन नियमानुसार त्या जागेवरील अतिक्रमण काढून घेण्यात येईल, पुन्हा आंदोलन करण्याची वेळ येणार नाही असे तहसीलदार क्षितिजा वाघमारे यांनी म्हटलंय. त्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं.
तहसील कार्यालयासमोर संभाजी ब्रिगेड व समस्त शंभू प्रेमींच्या वतीनं रक्ताभिषेक आंदोलन या ठिकाणी पार पडलं. रक्ताभिषेक आंदोलन करण्याची वेळ पुरोगामी महाराष्ट्रामध्ये येणं ही फार निंदनीय बाब आहे. ज्या महाराष्ट्राला शाहू फुले आंबेडकरांचा इतिहास आहे, वारसा आहे, छत्रपती शिवराय आणि छत्रपती शंभूराजांच्या इतिहासाचा वारसा आहे, त्या संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी अडथळे निर्माण करणारे लोक आजही समाजामध्ये वावरत आहेत आणि प्रशासनाला प्रशासनाला या लोकांना त्यांचं अतिक्रमण काढण्यासाठी प्रशासनाला कुठलाही त्या ठिकाणी पाऊल उचलता येत नाही. ही फार निंदनीय बाब आहे. म्हणून संभाजी महाराजांच्या स्मारक व्हावं, त्या स्मारकाला जी जागा प्रस्तावित आहे त्या प्रस्तावित जागेमध्ये असणारं खाजगी व्यक्तीचं अतिक्रमण प्रशासनाने काढावं, ल त्वरित त्वरित काढावं, ह्या मागणीसाठी संभाजी ब्रिगेड आणि शंभू प्रेमींच्या वतीनं आज या ठिकाणी रक्ताभिषेक आंदोलन पार पडलं. मी माझे सर्व सहकारी असतील, सर्व शंभू प्रेमींनी या ठिकाणी आपल्या रक्ताची आहुती या आंदोलनामध्ये दिलेली आहे. एकीकडं रक्ताचा अभिषेक घालत असताना रक्ताचं महत्त्व लक्षात घेऊन आम्ही लोकांना रक्तदानाचा देखील या ठिकाणी कॅम्प भरवला होता. म्हणजे आमच्या रक्ताभिषेकामुळं त्या ठिकाणी स्मारक होण्याचा मार्ग त्या एकीकडं मोकळा होईल आणि एकीकडं रक्ताभिषेक आंदोलन आणि एकीकडं रक्तदान शिबिरामुळं त्या रक्तदान झालेल्या रक्तपेटीमुळं अनेकांचे प्राण त्या ठिकाणी वाचवण्यासाठी मदत होईल, असा दुहेरी हेतू या आंदोलनातून आम्ही साध्य केलेला आहे. प्रशासनानं आम्हाला या ठिकाणी शब्द दिलेला आहे की उद्या एकोणीस तारखेला कोर्टाची तारीख झाल्यानंतर, स्टे उठल्यानंतर तातडीने त्या ठिकाणचं अतिक्रमण काढून स्मारकासाठीचा मार्ग मोकळा करून देऊ, असं त्यांनी आम्हाला ज्यावेळेस आश्वासन दिलं त्यावेळेस आम्ही हे आंदोलन तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. परंतु जर पुढच्या सोमवारपर्यंत जर प्रशासनाने दिलेला शब्द पाळला नाही तर आज केलेल्या आंदोलनापेक्षाही तीव्र आंदोलन माझे सर्व संभाजी ब्रिगेडचे सहकारी, सर्व शंभूप्रेमी, सर्व शिवप्रेमी आम्ही एकत्रित येऊन सर्व राजकीय पक्षांनी देखील एकत्र येण्याचं आश्वासन आजच्या आंदोलनामध्ये केलेलं आहे. सर्वांना सोबत घेऊन येत्या सोमवारी याच ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.
अखंड महाराष्ट्राचा स्वाभिमान असणारे छत्रपती संभाजी महाराज यांचा साडेतीनशे वर्षानंतर श्रीगोंदासारख्या संतांच्या पावनभूमीमध्ये एक भव्य असं स्मारक करायचा निर्णय इथल्या तरुणांनी घेतला आणि त्या स्मारकासाठी विविध माध्यमांमधून आम्ही जवळजवळ दीड कोटी रुपये इतका निधी जमवला. परंतु ज्या ठिकाणी आपल्याला स्मारक करायचं आहे त्या ठिकाणी सरकारी जागेवरती एका खाजगी व्यक्तीने अतिक्रमण केलेलं आहे आणि हे अतिक्रमण काढण्यासाठी प्रशासनाकडे संभाजी ब्रिगेड असेल, समस्त शिवशंभू प्रेमी असतील यांनी वेळोवेळी मागणी केली. तत्कालीन तहसीलदार ढोकले साहेबांनी यामध्ये भरपूर असं सहकार्य करत त्या ठिकाणी पूर्ण फाईल पूर्ण करून आड अतिक्रमण हटवण्याचा मार्ग मोकळा केला. परंतु राजकीय भूमिकेमुळे त्या ठिकाणी त्यांची त्या ठिकाणी तडकाफडकी बदली झाली आणि तहसीलदार मॅडम त्या ठिकाणी हजर झाल्या.
चार महिन्यांपासून मॅडम हजर झाल्यापासून या स्मारकाचं काम त्या ठिकाणी मागं पडलं. पाहते करते एवढीच भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घेतली आणि अतिक्रमणधारकाला वाचवण्याचा प्रयत्न केल्याचं आरोप या निमित्तानं संभाजी ब्रिगेड आणि समस्त शिवशंभू प्रेमींनी आज तहसीलदारवरती केलेला आहे. आणि छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक काम हे रखडत चाललेलं आहे. याला प्रामुख्याने तहसीलदार मॅडम ह्याच जबाबदार असून त्यांनी तात्काळ त्या ठिकाणचं अतिक्रमण काढायची कारवाई करावी अशी समस्त शिवशंभू प्रेमीच्या वतीने या ठिकाणी मागणी करण्यात आहे.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.